सकाळी टिफिन बनवण्याची तयारी सुरू आहे आणि टिफिनला मी बनवणार आहे शेपूची भाजी. शेपूची भाजी मी मूग डाळ घालून करणार आहे. अतिशय टेस्टी होते, लहान मुलं सुद्धा आवडीने खातात अशी भाजी. या ठिकाणी मी अर्धी वाटी मूग डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. या ठिकाणी 5-6 लसणाच्या पाकळ्या मी ठेसून ठेवलेल्या आहेत. शेपूची भाजी सुद्धा स्वच्छ धुवून बारीक कट करून ठेवलेली आहे. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये घालूया ठेचलेला लसूण. पालेभाज्यांमध्ये ठेचलेला लसूण भरपूर प्रमाणात वापरला की भाज्यांची टेस्ट सुद्धा खूप छान येते. लसूण आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. आता यामध्ये घालूया बारीक कट केलेली शेपूची भाजी. शेपूची भाजी घातल्यानंतर सुरुवातीला ती तेलामध्ये परतून घ्यायची, नंतरच मीठ आणि इतर मसाले घालायचे. कारण कोणतीही पालेभाजी असो ती सुरुवातीला अशी परतून घेतली की त्याची क्वांटिटी कमी होते, त्यामुळे मग आपला मिठाचा आणि तिखटाचा अंदाज चुकत नाही. सुरुवातीला भाजी अशा प्रकारे परतून घेतल्यामुळे त्याचा कच्चेपणा, कच्चा वास निघून जातो, त्यामुळे भाजीची चव आणखीन चांगली लागते. यामध्ये आता घालूया भिजवलेली मूग डाळ. मी मूग डाळ 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. मूग डाळ ही लगेच शिजते, त्यामुळे आपली भाजीसुद्धा लवकर होते. मूग डाळीमध्ये प्रोटीन कंटेंट जास्त असतात, त्यामुळे शेपूच्या भाजीची पौष्टिकतासुद्धा यामुळे वाढते. यामध्ये घालूया पाव चमचा हळद, 1 चमचा आपल्याला घालायचा आहे लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट वापरणे हे पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण काही भागामध्ये शेपूच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरलं जात नाही, परंतु मी शेपूची भाजी करताना त्यामध्ये शेंगाचं कूट वापरते. सर्व मसाले शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले भाजी व्यवस्थित मिक्स होईल. भाजी ताट न झाकता शिजवून घ्यायची, त्यामुळे भाजीचा रंग बदलत नाही, भाजी हिरवीगार राहते. ताट झाकून शिजवलं तर भाजी काळपट दिसते. अधूनमधून एक दोनदा हलवून घ्यायची. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजते. भाजीमधील डाळ शिजली की समजायचं आपली भाजी शिजलेली आहे आणि आपली भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारे भाजी बनवून जर आपण टिफिनला दिली तर मुलं आवडीने खातात. या ठिकाणी मी टिफिन पॅक करत आहे. क्लिनिंगची कामे आज सकाळीच झालेली आहेत, त्यामुळे टिफिन पॅक करून मी पूजा करून घेणार आहे.
पूजा झाल्यानंतर मी गॅलरीमध्ये आलेली आहे. आपल्या गॅलरीमध्ये सदाफुलीची अशी सुंदर फुलं उमललेली आहेत. आज मी घरातील सर्व क्लिनिंगची कामे लवकर केलेली आहेत, कारण आज मला झाडांची मशागत करून घ्यायची आहे. आपल्याकडे जवळपास 50 इंडोर आउटडोअर प्लांट आहेत, त्यामुळे एकाच दिवशी सगळ्या झाडांची मशागत शक्य नाही. त्यामुळे मी काही झाडांची मशागत आज करणार आहे, तर राहिलेल्या झाडांची मशागत मी उद्या करणार आहे. प्रत्येक 15 दिवसाला मी झाडांची मशागत करते, त्यामुळे झाडांची वाढ चांगली होते. झाडाच्या बुंध्यातील माती भुसभुशीत झाल्यामुळे हवा खेळती राहते, त्यामुळे झाडांच्या मुळांना ऑक्सिजन भरपूर प्रमाणामध्ये मिळतो. सध्या पावसाळ्याचा सीझन सुरू आहे, हवेमध्ये दमटपणा असतो आणि हे वातावरण किडी रोग झाडांवरती पसरण्यासाठी पोषक असते. त्यामुळे आपले झाडं ऑब्झर्व करणे सुद्धा गरजेचं आहे. या ठिकाणी मी प्लांट ऑब्झर्व करत असताना मला एका प्लांटवरती पांढऱ्या माव्याचा प्रादुर्भाव झालेला आढळला आहे. हे क्रोटॉनचं प्लांट आहे आणि यावरती mealy bugचा म्हणजे पांढऱ्या माव्याचा प्रादुर्भाव झालेला दिसत आहे. तर जेव्हा असा प्रादुर्भाव कमी प्रमाणात झालेला असतो आणि आपल्याला आढळतो तेव्हा लगेच सुरुवातीला एक प्रथमोपचार किंवा प्रायमरी कंट्रोल मेजर म्हणून आपण लगेच ती कीड आहे ती काढून घ्यायची. या ठिकाणी मी कापूस पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे आणि जी झाडाच्या शेंड्यावरती आपल्याला पांढरा मावा दिसत आहे तो मी कापसाच्या साहाय्याने असा टिपून घेत आहे. आपल्याला कुठल्याही झाडावरती अशी कमी प्रमाणामध्ये कीड लागलेली आढळली तर लगेच ते कीड साफ करून घ्यायची, म्हणजे ती इतर झाडांपर्यंत पोहोचत नाही. अशा प्रकारे थोड्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला असेल तर पाण्याचा फवारा वापरून सुद्धा आपण ते कीड धुवून काढू शकतो. त्याच्या पुढची स्टेप्स म्हणजे ते झाड आहे ते मी आता इतर प्लांटपासून वेगळं ठेवणार आहे, आयसोलेट ठेवणार आहे, म्हणजे त्या किडीचा प्रादुर्भाव दुसऱ्या झाडांना होणार नाही. त्यानंतर आपल्याला हे झाड ऑब्झर्वेशन खाली ठेवायचं आहे, म्हणजे परत कीड लागली तर मग आपल्याला नीम ऑइल किंवा जे डिटर्जंट वॉटर आहे त्याचा स्प्रे करून कीड कंट्रोल करावी लागेल. मग मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.